मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता मी आरजे हॉटेल वेळापूर येथे आहे आणि आत्ताच नूतन आमदार उत्तमराव जानकर यांच्या कार्यकर्त्यांनी अतिशय जल्लोषात आमदार साहेबांची मिरवणूक काढून उत्साह साजरा केला. आज आपल्याबरोबर नूतन आमदार उत्तमराव जानकर यांचे समर्थक आहेत या ठिकाणी उद्योजक रायचंदजी खाडे. आज त्यांच्याकडून आपण त्यांच्या भावना जाणून घेऊ की चेअरमन आता चेअरमन न राहता या माळशिरस तालुक्याचे आमदार झालेले आहेत. गेले 32 वर्ष सत्ताधाऱ्यांबरोबर संघर्ष करून आज त्यांना यश मिळालेलं आहे. खाडे साहेब, काय भावना आहेत? आपण जानकर साहेबांचं समर्थक आहे, आज आपल्या भावना काय आहेत?
निश्चित सांगायचं म्हटलं तर तुम्हाला आजचा दिवस म्हणजे सोनियाचा दिस. आमच्या सर्व 35 वर्ष संघर्ष करणाऱ्या नेता आमचा उत्तमराव जानकर यांच्या विजयाने आम्हा सर्वांचं तालुक्याचं आज डोळ्याचं पारणं फिटलेलं आहे. परंतु आज सांगत असताना आम्ही लाल बहादूर शास्त्री आपल्या देशाचे पंतप्रधान, त्यांनी त्यावेळेला घोषणा केली होती, जय जवान जय किसान. पण आमच्या तालुक्यातली घोषणा होती, ज्याचं नाव जय तो जयसिंह दादा, विजय म्हणजे विजय दादा. त्यांच्या ह्याला एकच आहे, जय जवान जय किसान, जय उत्तम जय जानकर. ही संघर्ष जी आहे त्याची म्हण एकच आहे की जय जवान जय विजय, जय उत्तम जय जानकर. आणि जानकर म्हणजे जाणकार असलेला हा नेता. आज संघर्ष करत असताना आज आम्हाला सर्वांना आज ह्या माणसामध्ये आज विजयाचं प्रतीक आहे. आणि तालुक्याच्या दृष्टिकोनातून, जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून आज आमचं सर्वांचं हे झालेलं आहे, एकत्र झाले मोहिते पाटील आणि जानकर या दोघांचे जे मिलन झाले हे निश्चितच आहे. परंतु याच्यामध्ये काही ठराविक 3 आयटम आहेत, ते म्हणजे काटे. ते काटे कसे, एखादी लाडके बहिणीचा काटा थोडा चुबला असेल थोडासा. दुसरी गोष्ट, सरकारनं केलेला UN मध्ये गडबड. तिसरी गोष्ट, आमचे त्यांच्या कार्यकर्ते जानकर साहेबाचे आणि मोहिते पाटलांचे कार्यकर्ते, यातले 400 कार्यकर्त्यापैकी मोहिते पाटलांच्या 4 कार्यकर्त्यांना हे काय बघवलं नाही आणि जानकर साहेबाच्या बी 400 कार्यकर्त्यांना 4 जणांना बघवलं नाही. ते काय जाळीमध्ये जे टाकलं होतं त्यातनं ते मासं 4-4 निसटले. अशा 3 गोष्टी जानकर साहेबाला थोड्याशा, एक EVM, एक लाडकी बहीण आणि एक 4 कार्यकर्ते जे नेहमी जे तळ्यात आहेत का मळ्यात आहेत असे कार्यकर्ते होते, ते आज नक्कीच आम्हाला बाहेर पडलं आणि ते परंतु जिल्ह्यासाठी आज करत असताना आम्ही जिल्ह्यासाठी मात्र मोहिते पाटील जानकर एकत्र आल्यामुळे जिल्ह्यामध्ये आज मोहिते पाटील जानकरचा हा एक दबदबा निर्माण झाला. पुन्हा दिवस मोहिते पाटलांचा आलं आणि त्याच्याबरोबर जे हे जानकर साहेबांचं बी आलं. कारण आज 6 आमदार सहा आमदार एकत्र येतात म्हणजे या अशा काळामध्ये सहा आमदार एकत्र आल्या म्हणजे या जिल्ह्याचा उद्याच्याला कोणते बी इलेक्शन असो, कोणते बी जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, हे सगळं जे कोण ठरवणार आहे ते जानकर आणि मोहिते गटच ठरवणार आहे, हे निश्चित तुम्हाला सांगायचं आहे.
या ठिकाणी खाडे साहेबांनी अतिशय जय जवान जय किसानचा आणि आदरणीय विजयदादा, आदरणीय बाळदादा आणि आदरणीय नूतन आमदार उत्तमराव जानकर यांचा नामोल्लेख करून अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी स्पष्टीकरण दिलेले आहे. आणि नूतन आमदार उत्तमराव जानकर यांना जे थोडं लीड कमी पडलं तर त्यांनी उदाहरण दिलेलं आहे की लाडक्या बहिणीचं असेल किंवा मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते आणि उत्तमराव जानकर यांच्या गटाचे थोडे कार्यकर्ते जे काय थोडेसे संकुचित विचारबुद्धीचे असतील त्यांच्यामुळे थोडंसं इकडे तिकडे झालेलं आहे. अशा पद्धतीनं खाडे साहेबांनी आपल्याला आणि महत्वाचं त्यांनी आरोप केलेला आहे की सरकारने ईव्हीएम मशीन मध्ये इकडे तिकडे काहीतरी केलेला असा त्यांचा आरोप आहे. या ठिकाणी खाडे साहेब, पुढचा प्रश्न असा आहे की आताच आपले नेते आज आमदार झालेले आहेत. माळशिरस तालुक्याच्या दृष्टीनं इथल्या गरीब शेवटच्या माणसाला उद्याच्या आपल्या आमदारांकडून म्हणजे आम्ही एक जनता म्हणून बघतोय, काय कशी कामं करून घेणार आहे आपण?
कामाच्या बाबतीत झालं तर या माणसाकडे आज 22 वेळा जरी पडला तरी सुद्धा हा माणूस पहिल्यापासून आहे आणि त्याच्यामध्ये एवढी ताकद आहे, कोणतंही पद नसताना सुद्धा कलेक्टर त्या माणसापुढे उभा राहतो. निश्चितच आतापर्यंत गोरगरिबाई लग्न असो, गोरगरिबाई काम असो, शेतीचं काम असो, कुणाचा मृत्यू असो, कुणाचा वाढदिवस असो, कुणाचं लग्न असो, शुभ कार्य, हा माणूस इथं पोहोचलेला आहे. आणि शेवटी खिशामध्ये सकाळी जरी त्या माणसाच्या खिशामध्ये 1 लाख रुपये असलं तर शेवटचा रुपया संपेपर्यंत लोकांची मदत करणारा हा कार्यकर्ता आहे. आणि आज तर आज एक एवढं मोठं मोहिते पाटलांचं त्यांना पाठबळ मिळलंय, तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये खासदार मिळेल, सत्तेमध्ये आज तो तिथं जातोय, म्हणजे हा तो स्वतःच व्यासपीठ आणि स्वतःच पीच केल्याशिवाय हा माणूस राहणार नाही. आज एकच आहे, त्यांचं मत आणि आमच्या कार्यकर्त्यांचं मत एक आहे. अरे इलाका किसका भी रहो, धमाका खाली हमारा रहेगा, इलाका किसका भी हो, धमाका खाली हमारा रहेगा. हे आमचे उत्तमराव जानकरांचा विचार आहे. आम्ही त्यांचे कार्यकर्ते आहोत आणि आम्हाला कधी विचारा आणि असा उभा जरी कापला तर यातनं उत्तम जानकरच निघणार हे निश्चित सांगतो.
या ठिकाणी खाडे साहेबांनी एकनिष्ठेचं अतिशय चांगलं उदाहरण दिलेलं आहे. या ठिकाणी पुढचा प्रश्न असा विचारेन खाडे साहेब, असा विचारेन, उद्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एक कणखर खरडा वक्ता, डॅशिंग आणि जिगरबाज असणारा आपला नेता गेलाय, कसा आवाज कसा राहील विधानसभेत?
आवाज म्हणजे बुलंद आवाज. त्याचा प्रश्न आहे, जो प्रश्न आहे ना तो तिथं निपटारच करणार, त्याचा निटपाराच करणार आहे त्याचा. आणि तो कोणाची की फाईल, कशी बी फाईल असो, प्रत्येक फाईल काढायला लावणार. ही फाईल कोणाची आहे, ती फाईल कोणाची, का थांबली, कामाचं काय अडचण आहे, त्याला काय सारावं लागतंय का, ते देखील विचारणारा माणूस. तुम्हाला आज फाईलमधनं काय मग बोलावं लागतंय का, हे देखील त्या अधिकाऱ्याला बोलणारा माणूस म्हणजे एकमेव उत्तम जानकर. त्यामुळे कोणाची फाईल राहणार नाही, कोणाचं काम राहणार नाही, याची मी 101% गॅरंटी देतो.
अधिकाऱ्यांना गोड बोलून लोकांची कामं आमचे नेते नूतन आमदार उत्तमराव जानकर करतील. एक शेवटचा प्रश्न, ज्या प्रकारे सभागृहामध्ये त्यांचे जुने सहकारी माननीय देवेंद्र फडणवीस असतील किंवा जयकुमार गोरे असतील, यांच्याबरोबर कसा सामना राहील तिथं सभागृहात?
निश्चितच सामना त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांना ते मान देणार, पण काम करताना मात्र त्यांचा मान ठेवणार नाहीत. कारण जनतेचं काम हे माझं काम आहे असा समजणारा हा नेता आहे. त्यांचं फडणवीस संबंध संघ सुद्धा संबंध त्यांचे उत्कृष्ट राहणार आहे, पण त्यांना त्यांच्याकडून एवढंच करणार आहे, हे काम करावं लागतंय, सुट्टी मिळणार नाही. फडणवीस असो, अजून कोणता मुख्यमंत्री असो, उपमुख्यमंत्री असो, कोणत्या खात्याचे मंत्री असो, त्यांना सुट्टी देणारा न का असा हा माणूस आहे. निश्चितच हा धैर्यवान आहे आणि काम करून घेणार. अगोदर गोडीत बोलणार, त्यानंतर पुन्हा आम्ही तहसीलदार देखील चोपलेली माणसं आहोत आम्ही. कारण आमचं काही नसताना आम्ही तहसीलदार सुद्धा बडवलेला आहे. आणि त्याच्या त्या खालनं ढोंगणातनं त्याच्या त्याच्या नाही ना त्या ढोंगणातनं आम्ही वाटीभर रक्त काढलं होतं त्या काळात आम्ही तहसीलदाराच्या. अशी माणसं आहेत, त्यांच्यावर अशी माणसं जोडलीत तर ते काय करतात माहिती आहे का? संविधानातून बोल, संविधानातून बोल. जो संविधान मध्ये रहेगा, कायदे में रहेगा, वो फायदे में रहेगा, हा उत्तम जानकरचा मंत्र. त्यामुळं ते कुणालाही माफ करणार नाही. जे काम करते ते संविधानमध्ये राहून करणार आहेत. आणि तो काय त्यांची राजकीय कारकिर्दी नाही त्यांची आमची. ते वेळापुरात मी एकटेच आले उत्तम जानकर, मी जानकर कुटुंबात आम्ही बी एकटेच रायचंद खाडे, आम्ही दोघं एक एक घर आमचे आहे. परंतु आमचा सर्व गावाशी तालुक्याशी आमचे हात मिळवणी, बोलणी, आमचं वागणं आणि आमचं काय जी काम करण्याची प्रथा आहे ते आम्ही आमच्या पद्धतीने करतो. आणि जनता हीच आम्हाला देव असं आम्ही मानतो. जनतेचं काही सुद्धा चुकलेलं नाही. फक्त तुम्हाला सांगितलं तीन काटे फक्त आडवं आले थोडे नॉर्मल. लाडकी बहीण, EVM machine सरकारने केलेला घोटाळा आणि एक ठराविक कार्यकर्ते, तळ्यामळ्यातले कार्यकर्ते.
या ठिकाणी अतिशय प्रखरपणे जोराच्या शब्दामध्ये नूतन आमदार उत्तमराव जानकर यांचे समर्थक उद्योजक रायचंदजी खाडे साहेब यांनी आपल्या भावना प्रखर मांडलेल्या आहे. मी अण्णा भोसले, UR news सह वेळापूर. कट करा.